विशेषतः राज्यामध्ये गेल्या काळामध्ये अनेक आंदोलनं झाली, वेगवेगळ्या प्रकारे समाजामध्ये एक तणावाचं वातावरण देखील तयार झालं. हे तणावाचं वातावरण कसं निवळेल, सगळे समाज गुण्यागोविंदाने एकमेकासोबत कसे राहतील हा देखील आपण प्रयत्न करतो आहोत. अनेक लोक समाजाच्या नावाखाली त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येतं, म्हणजे समाजातले जे पुढारी आहेत किंवा जे एखादी मागणी करतायत त्या लोकांच्या संदर्भात मी म्हणत नाही, पण अनेक लोक हे अलीकडच्या काळात गुंडगिरी करतात. आता परवा आपले दरेकर साहेबांना एकाने फोन केला, ही नवीन पद्धत सुरू झाली आहे की या ठिकाणी फोन करायचा, अदवा तदवा लोकप्रतिनिधीला बोलवायचं. मी स्पष्टपणे सांगतो, हे सहन केलं जाणार नाही. अशा प्रकारचे फोन करून जर कोणी लोकप्रतिनिधींना शिव्या देत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. कोणालाही आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, पण हे असं शिव्या देणं आणि उलटसुलट, आणि काही तर काही हे प्रोफेशनल झाले आहेत. नाही नाही, एकच माणूस 10 लोकांना फोन करतो सगळ्या पक्षाचा, हा यांना केला, अजून कोणाला केला. त्यामुळे अशा लोकांना या सभागृहाच्या माध्यमातून मी स्पष्टपणे सांगतो की हे सहन केलं जाणार नाही. अशा लोकांवर कडक कारवाई केलीच जाईल. हे बरोबर नाही आहे. आणि यांनी अशा प्रकारे रोज कोणाचे धिंडवडे काढणं आणि हे स्वतः फार हिरो समजायला लागले, रोज एकाला फोन करायचा आणि तो सोशल मीडियात टाकायचा. यांची हिरोगिरी आम्हाला काढता येते, काय प्रॉब्लेम नाही आहे, कशी काढायची आम्हालाही माहिती आहे. शेवटी कसं आहे की लोकप्रतिनिधी संयमाने राहतात, पण म्हणून त्यांचे काही कोणी म्हणजे नाही आहे, ते रस्त्यावर पडले आहेत असं मानण्याचं कारण नाही आहे. त्याच्यामुळे या संदर्भातही कडक कारवाई केली जाईल. आणि जानकर साहेबांनाही केला होता, त्यामुळे पोलिसांनाही मी सूचना दिल्या आहेत अशा प्रकारचे. आणि वारंवार जे गुन्हे करतात, आवश्यकता पडली त्यांचा स्पेशल कायदा लावा. वारंवार गुन्हे करणं यामध्ये आपल्या अवेलेबल कायद्यातले जे काही स्पेशल तरतुदी आहेत त्या तरतुदी लावू, त्याशिवाय होणार नाही. हा, आणि मीडिया पण मग ते तसंच दाखवतं आणि एवढा तर त्याही संदर्भात निश्चितपणे कारवाई ही केली जाईल. मी आज या निमित्ताने महाराष्ट्राला आव्हान करू इच्छितो की आपण सगळे समाज गुण्यागोविंदाने महाराष्ट्रामध्ये नांदतो. सगळ्या समाजाच्या काही अडचणी आहेत, काही मागण्या आहेत, त्या मागण्याचा अधिकार आपल्या सगळ्यांना आहे. सरकार देखील आपल्या परीनं त्या मागण्या कशा पूर्ण करता येईल याचा होईल अशा प्रकारचं वर्तन कोणी करू नये अशा प्रकारचं आव्हान मी निश्चितपणे करतो. आणि विशेषतः आता माननीय आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आपण मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का आपण पोहोचवलेला नाही आहे. अनेक अजून समाजाच्या मागण्या आहेत, त्याच्यावरही आपली कारवाई जी आहे ती चाललेली आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी गुण्यागोविंदाने नांदावं अशा प्रकारचं सगळ्यांना आव्हान करतो. आणि सभागृहाने माझं म्हणणं ऐकून घेतलं त्याबद्दल सभागृहाचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.